पंढरपूर कार्तिकी यात्रानिमित्त पंढरपुरात भरलेल्या जनावरांच्या बाजारात पंढरपुरी म्हशींची वाढती मागणी बघता त्या शासकीय अनुदान मिळावे व पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्रालयानं स्वतंत्र योजना जाहीर करावी, अशी मागणी यावेळी शिवा संघटना अध्यक्ष राजाभाऊ भिंगे यांनी केली आहे. पंढरपुरी जातीच्या म्हशीवर अनेक संशोधनं झालेली असून किती कठोर वातावरणात या म्हशी अधिक तग धरून सदृढपणे राहू शकतात, तसेच त्यांचं पालनपोषण करणं देखील सोपं असून त्या शासनानं अनुदान दिल्यास या म्हशीच्या विक्रीत लक्षणीय वाढ होईल व तमाम राज्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होईल, अशी माहिती यावेळी शिवा संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ भिंगे यांनी स्टार माझाशी बोलताना दिलेली आहे.
ही पंढरपुरी जात सगळ्यात प्रसिद्ध जात आहे. जगाच्या हवामानात, कुठल्याही जगाच्या हवामानात मायनस टेम्परेचर, प्लस टेम्परेचर, 50च्या पुढच्या टेम्परेचरला ह्याच्यावर सर्च झालेला आहे. आदरणीय प्रशांत परिचारक मालक ज्यावेळेस दूध संघाचे चेअरमन होते सोलापूर दूध संघाचे, त्यावेळेस ह्याच्यावर सर्च झालता. टीमनं येऊन सर्च केलता बाहेर देशातल्या, आपल्या देशातल्या. त्याच्यावर पूर्ण सर्च झाल्यानंतर असं निष्पन्न झालं की पंढरपुरी म्हैस ही जी पैदास आहे ही जगाच्या कोणत्याही वातावरणात प्लस टेम्परेचर 50च्या पुढच्या टेम्परेचरला आणि मायनस टेम्परेचर म्हणजे लेह लडाखमध्ये, काश्मीरमध्ये जे मायनस टेम्परेचर असतं त्या टिकणारी म्हैस, हिची प्रतिकारशक्ती एक नंबर आहे. जगात सगळ्या जनावरात एक नंबर प्रतिकारशक्ती ही जी आहे दुधाळ जनावरात, ही अशी पंढरपुरी म्हैस आहे. ही मागं राहिली. मागं राहिली म्हणजे काय, तर आपला गवळी समाज एवढा सुशिक्षित नाही, त्याला पुढच्या गोष्टी माहीत नाहीत की त्यांना पुढं कसं आणायचं, काय करायचं, अमुक तमुक. ही म्हैस मागं राहिली, त्याच्यामुळं आता ह्या म्हशीला चांगले दिवस आलेले आहेत. तुमच्या सहकार्यानं, पत्रकार बांधवाच्या सहकार्यानं, इतर लोकांच्या सहकार्यानं, राजकीय वरच असताना अजून शासनानं ह्याच्याकडं व्यवस्थित नजरेनं बघावं आणि याला प्राधान्य द्यावं, ही आमची शिवा संघटनेतर्फे मागणी आहे. आमची म्हशी चालक मालक मित्र परिवारातर्फे मागणी आहे महाराष्ट्रातल्या.
आपलं म्हणणं असं आहे की या पंढरपुरी मशीनला सरकारनं जर लक्ष दिलं तर अगदी भारतीय पातळीवर, देशाच्या पातळीवर ह्या म्हशी अगदी सगळं म्हणजे मोठ्या.
100%, 100%. जे मुर्रा म्हैसाणा ही जी जाती आहे त्या जातीला कधी बी ही उजवी ही जी गर्भ प्रक्रिया वर्षाला राहतीच. मुर्रा म्हैसाणा आपल्या इथं आणून बघितलेत, त्यांना ठराविक टेम्परेचर लागतं, त्याच टेम्परेचरला त्याच्या गर्भ प्रक्रिया यशस्वी होतात. पण ह्याचं तसं नाही, ह्याला खायला कमी लागतं आणि दूध जादा आणि भाकड काळ ह्याचा कमी असतो.
ठीक आहे, आपण चांगली माहिती दिली त्याबद्दल सर्वांचे आभार.
असा विषय.
Thank you.
या इकडे आत ये.
तुमचं नाव काय आणि कुठले तुम्ही?
म्हणे
सीताराम कदम, मंगळवेढा.
या दोघं आत या, इकडे या.
मंगळवेढा. ह्या सर्व म्हशी तुमच्याच आहेत का?
हो, जोडदार आहे म्हशी आपल्या.
हां, या सर्व म्हशी तुमच्याच आहेत. आता फटाक्याची आतिषबाजी बघून आम्ही आलोय, तर ह्या म्हशी कुठल्या जातीच्या म्हशी आहेत ह्या?
हां हां पंढरपुरी जाते प्युअर, हा.
पंढरपूर जातीचे आहेत. हां, आणि मग हा आपण व्यवसायच करताय का काय आहे?
आपण घरगुती म्हशी पाळल्या अशा. जो कोणी मी हौसन मागते आम्ही देतो म्हशी.
म्हणजे जो हौशी शेतकरी आहे त्यांनाच फक्त तुम्ही देता, इतरांना नाही. ह्या एकदम अशा सुंदर दिसणाऱ्या म्हशी आहेत. आता ह्या म्हशींचा सौदा झालाय का?
झाला आता 9,11,000.
कितीला सौदा झालाय म्हणताय?
11 झालाय आता.
9,11,000ला या दोन म्हशीचा, पंढरपुरी म्हशीचा सौदा झालाय.
म्हशी सौदा झाला आता. राजबाब भिंगे यांना देत म्हशी आता.
राजाभाऊ भिंगे यांना आपण या दोन म्हशी, पंढरपुरी म्हशी 9,11,000ला दिलेल्या आहेत.